आपल्या सर्वांच्या न्याय मागण्या घेऊन राज्य सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपले युवा सहकारी माननीय खांडेकर, माननीय नरळे, माननीय अध्यक्ष करांडे साहेब आणि डॉक्टर घेरडे हे आपले प्रतिनिधी म्हणून गेल्या चार दिवसांपासून पाण्याचा थेंबही न घेता, अन्नाचा कण न घेता सांगोला तहसीलदार कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. आणि त्यांना साथ देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी गेल्या चार दिवसांपासून हजारोच्या संख्येनं लोणारी समाज इथं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. नुसता लोणारी समाज नाही तर अख्खा बहुजन समाज लोणारी समाजाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी गेल्या चार दिवसापासून इथं उपस्थित आहे. मुळात लोणारी समाजाची संख्या काही मतदारसंघांमध्ये आहे. जसं शियांची संख्या थोडी थोडी आहे तशी लोणारी समाजाची संख्या थोडी थोडी आहे. पण सिंह आहेत, धाडसी आहेत, प्रामाणिक आहेत, स्वाभिमानी आहेत, प्रचंड कष्टाळू आहेत, शब्द दिल्याप्रमाणे प्रचंड जागणारे आहेत. हा आमचा अनुभव आहे सगळ्याच पुढाऱ्यांचा, इथं बसलेल्या सगळ्यांचा आहे. आणि एकदम कडवट आहेत. एकदा एखादी गोष्ट मनावरती घेतली तर ती शेवट करेपर्यंत झोप लागणार नाही, अशा पद्धतीचा आपला सगळ्यांचा स्वभाव आहे. छोटे छोटे समाज खूप आहेत महाराष्ट्रामध्ये. काही मोजके मोठे समाज लोकसंख्येनं सोडले तर छोट्या समाजाची संख्या किमान तीनशे समाज असतील ओबीसी मध्ये की ज्यांची संख्या फार छोटी आहे आणि त्यांच्या मागण्या अनेक वर्षांपासूनच्या आहेत. सत्तेचं जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून लोणारी समाजाचं आर्थिक महामंडळ स्थापन झालं पाहिजे ही आपली त्यातली प्रमुख मागणी आहे. सरकारकडे याचा आपला पाठपुरावा सुरू आहे. मी विधान परिषदेचा सदस्य झाल्यापासून मी सातत्यानं छोट्या छोट्या समाजाची भूमिका सभागृहामध्ये लावून धरतो आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी विशेष अभिनंदन करतो की त्यांनी गेल्या वर्षी राजे उमाजी नाईक यांच्या नावानं रामोशी समाजाचं वेगळं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं. पैलवान मारुती वडार यांच्या नावानं वडार समाजाचं महामंडळ स्थापन केलं एकदम छोटा असणारा गुरव समाज यांचं वेगळं महामंडळ स्थापन केलं. लिंगायत समाजाचं महात्मा बसवेश्वरांच्या नावानं वेगळं महामंडळ स्थापन केलं. नाभिक समाजाचं वेगळं महामंडळ स्थापन केलं. आणि आता आपली जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे. मागच्या अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा आपले हजारो लोणारी समाज बांधव हे मुंबईला आले होते. आणि तेव्हाही माननीय प्रशांत परिचारक मालक यांचाही मला फोन आला होता. अनेक सहकारी मला भेटले. आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना शिष्टमंडळ घेऊन भेटलो. आणि तेव्हा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी लोणारी समाजाचं महामंडळ करावं असे आदेश या विभागाला दिले ओबीसी मंत्रालयाला दिले आणि ओबीसी मंत्रालयाच्या ज्या सचिव आहेत त्यांना दिले. आणि तशा पद्धतीनं आता ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. आणि त्यामुळे परवा अतुल सावे साहेब आपल्या अध्यक्षांशी बोलले. आज गिरीश महाजन साहेबांच्याकडे आपण विनंती केली त्यांना त्यामध्ये घेतलं तर आपल्याला पाठबळ येतं आपल्याला ताकद येते. एक जबाबदार मंत्री आपल्यासोबत आणि गिरीश भाऊनी आपली लोणारी समाजाची महामंडळ स्थापन करण्याच्या बाबतची ही आपली मागणी आहे. ती मागणी पूर्ण करण्याचा पाठपुरावा करण्याचा शब्द आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपल्या उपोषणकर्त्यांना दिलेला आहे. आणि त्यामुळं आपण आता मंगळवारी बुधवारी जेव्हा सगळे तिथं आपले लोकप्रतिनिधी आपले सगळे तिथं असतील तर आपण सगळेजण जाऊ तिथं या गोष्टीचा पाठपुरावा करू. गेल्या गेल्या काम होईल असं नाही पण आपण त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर महामंडळाची घोषणा राज्य सरकारकडून करून घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आपण तशा पद्धतीनं पाठपुरावा करू. दुसरी एक खूप चांगली मागणी आहे की मुंबईमध्ये आमच्या मुलांना आणि मुलींना वसतिगृहाची स्थापना झाली पाहिजे. आणि ही बाब आहे ती बाब अत्यंत महत्वाची आहे आणि ती पाठपुरावा केल्याशिवाय होणं शक्य नाही. आणि म्हणून आपले जे लोणारी समाजाचे कार्यकर्ते मुंबईमध्ये आहेत त्यांना मी आवाहन करेन त्यांना विनंती करेन की तुम्ही तिथली जागा आयडेंटिफाय करा. नवी मुंबईमध्ये ही ही जागा सिडकोची आहे ती जागा शिक्षण क्षेत्रासाठी राखीव आहे. तर तशा पद्धतीची जागा आपण आयडेंटिफाय करू आणि राज्य सरकारकडे जाऊ. की अमुक अमुक खारघरला आहे नेरूळला आहे कामोठ्यात आहे कळंबोलीत आहे जिथं कुठं असेल ती जागा आपण त्यांना दाखवू आणि त्या पद्धतीनं ही जागा लोणारी समाजासाठी पहिली आरक्षित करून घेऊ आणि मग तिथं वसतिगृहाची मागणी करू. ही अशी आपल्याला प्रक्रिया करावी लागणार आहे.
तिसरा महत्त्वाचा विषय आपला आहे की विष्णुपंत दादरे यांचं भव्य स्मारक सांगोल्यात झालं पाहिजे. आणि सकाळपासून माननीय शहाजीबापू, माननीय डॉक्टर babasaheb deshamukh, माननीय दीपक आबा आणि आमचे भाजपचे केदार साहेब, वकील साहेब, देशमुख साहेब, सगळी मंडळी हे इथं सीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांना घेऊन त्यांनी एक जागा आयडेंटिफाय केलेली आहे. तर आता त्या जागेची प्रक्रिया सीओ साहेब इथून ठराव करून पाठवतील आणि त्याची पुढची पूर्तता करून घेण्याची जबाबदारी आपल्या लोकप्रतिनिधींची आहे आणि तितके लोकप्रतिनिधी आपले सक्षम आहेत. त्यामुळे त्याचा काय आता विषय नाही, तो तुमच्या नगर परिषद लेवलचा तो विषय आहे. आता राहिला पुढचा विषय, विष्णुपंत दादरे साहेबांचं स्मारक करताना जो काही निधी तुम्ही लागणार आहे त्याचं तुम्ही डिझाईन कराल, त्याचा आराखडा तयार कराल.